नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सकाळी रिकाम्या पोटी हे पदार्थ खा, आजारी पडणं होईल दूर. तर आजची आपली पहिली टीप आहे गाईचं ताजं दूध व हळद. सकाळी उठल्यावरती रिकाम्या पोटी कोमट गाईचं दूध आणि त्यात अर्धा चमचा हळद घालून पिल्यास शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हळदीत अँटीसेप्टिक व अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, जे शरीरातील विषारी घटक काढून टाकतात. हे दूध पचनक्रियेसही मदत करतं आणि दिवसभर शरीराला स्फूर्ती देतं. विशेषतः महिलांनी महिन्यातून 2 वेळा तरी हे सेवन केल्यास हार्मोन्स संतुलित राहण्यास मदत होते. दुसरी टीप आहे रात्री पाण्यात भिजवलेले 5 बदाम आणि 2 अंजीर सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास मेंदूचं कार्य सुधारतं आणि हाडं मजबूत होतात. आणि अंजीरमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. बदाम हे गुड फॅट्सचे स्रोत असून हृदयासाठी देखील लाभदायक आहे. तर या दोघांची एकत्रित शक्ती शरीराला दिवसभर उत्साहित ठेवते आणि त्वचा देखील चमकदार बनवते. तिसरी टीप आहे आंबट ताक आणि जिरे. तर 1 कप आंबट ताकामध्ये थोडंसं भाजलेलं जिरं मिसळून रिकाम्या पोटी पिल्याने पचनक्रिया सुधारते. ताकात नैसर्गिक प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्यातील चांगल्या जीवाणूंना वाढवतात आणि जिरे पोटदुखी, गॅस व सूज कमी करतात. तर हे मिश्रण नियमित घेतल्यास पोट हलकं राहतं आणि शरीरातील उष्णता कमी होते. ग्रामीण भागात याला पोटशुद्धीचा उपाय मानला जातो. चौथी टीप आहे रात्री 1 चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवावेत. सकाळी ते चावून खावेत आणि वरून तोच पाण्याचा घोट घ्यावा. त्यानंतर अर्धा चमचा शुद्ध मध घेण्याचा सल्ला दिला जातो. मेथी मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करते, तर मध शरीराला ऊर्जा देते. हाडं मजबूत राहतात, सांधेदुखी कमी होते. तर ही एक आजमावलेली पण कमी बोलली जाणारी आरोग्यवर्धक पद्धत आहे. पाचवी टीप, सकाळी रिकाम्या पोटी 2 चमचे ताज्या कोरफडीचा गर घ्या आणि त्यात अर्धा चमचा लिंबाचा रस मिसळा. तर हे मिश्रण शरीर शुद्ध करण्यास अत्यंत फायदेशीर आहे. कोरफड आतड्यांची साफसफाई करते आणि लिंबू शरीरातील आम्लता कमी करते. तर यामुळे त्वचेला देखील चमक येते, केसांची वाढ सुधारते आणि शरीरात नैसर्गिक थंडावा निर्माण होतो. पावसाळ्यात व उन्हाळ्यात हा उपाय खूप उपयोगी पडतो. सहावी टीप आहे सकाळी रिकाम्या पोटी 1 कप कोमट दुधात 1 मूठ मखाने उकळून खा.
या मिश्रणाचं सेवन केल्याने शरीरात ऊर्जा भरते आणि भूक नियंत्रणात राहते. मखाने म्हणजे लो कॅलरीज सुपरफूड आहे, तर ज्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, फायबर व अँटीऑक्सिडंट्स असतात. हे हृदयाचं आरोग्य राखण्यास मदत करतात आणि मधुमेह देखील नियंत्रणात करतात. विशेषतः महिलांसाठी हे एक पौष्टिक व नैसर्गिक नाश्ता ठरतो. सातवी टीप आहे, सकाळी रिकाम्या पोटी एक छोटा तुकडा गूळ आणि एक चमचा तीळ घालून खाल्ल्यास शरीरात उष्णता निर्माण होते, पण ती योग्य प्रकारे वापरली जाते. हाडं मजबूत राहतात, पचन सुधारतं आणि त्वचाही निखरते. तर ही टीप थंडीच्या दिवसामध्ये अधिक फायदेशीर ठरते, पण इतर ऋतूंमध्येही थोडं प्रमाण योग्य असतं. गूळ शरीरातील रक्त शुद्ध करतं आणि तीळ हे नैसर्गिक कॅल्शियमचा स्रोत आहे. आठवी टीप आहे, रात्री पाण्यात भिजवलेला एक मूठ काळे चणे सकाळी खोबरं घालून खाल्ल्यास प्रोटीन आणि लोह्याचं चांगलं मिश्रण मिळतं. यामुळे शरीराला थकवा दूर होतो. विशेषतः स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात ऊर्जा टिकून ठेवण्यास हा उपाय उपयोगी ठरतो. खोबरं पचायला मदत करतं आणि चणे पचनसंस्थेत बळकटी करतं. तर हा नाश्ता वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा योग्य आहे. नववी टीप आहे, जर हलकं पण पौष्टिक काही हवं असेल तर सकाळी रिकाम्या पोटी उकडलेल्या मूग डाळ किंवा मसूरचं सूप थोडं आलं हळद घालून घ्या. यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतात आणि पचनक्रिया सुरळीत राहते. तर शरीर शुद्ध होण्यास मदत होते आणि दिवसभर भूक नियंत्रणास देखील राहते. तर या प्रकारे नाश्ता केल्याने अंग हलकं वाटतं आणि मेंदू देखील अधिक तल्लख राहतो. दहावी टीप आहे, एक संत्र काढून त्याचा ताजा रस काढा आणि त्यात एक चमचा मध मिसळून रिकाम्या पोटी प्या. संत्र्यामुळे व्हिटॅमिन सी मिळतं आणि मध शरीराला इन्स्टंट ऊर्जा देतं. दोघांची एकत्रित ताकद रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, सर्दी खोकल्यापासून संरक्षण करते आणि त्वचेला नैसर्गिक चमक देते. तर ही एक चविष्ट पण आरोग्यदायी सुरुवात ठरू शकते. तर अशा प्रकारे आपण जर दिवसाची सुरुवात केली तर आजारी पडण्यापासून नक्कीच दूर राहू. छोटेसे बदल पण आरोग्यावरतीच खूप सारे चांगले फायदे. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.